तुम्ही बघू शकता.
सुंदर होऊनी संसार या जगाला.
ये मध्ये सगळी गर्दी असते आता.
आम्ही पण चाललोय गर्दी करायला.
नाही जय,
जय अजय कोण आहे मग?
कसले भिकमंगे.
Let's go. तर चला आम्ही चाललोय आज chirmadevi waterfall वडवलीला. आता चला तुम्ही आमच्यासोबत. संकेशला दाखव, संकेशला दाखव. संकेश व्लॉग चालू झालाय. संकेश कधीपासून उभा आहे तू इथे, सांग आम्हाला.
Next left, then slight right.
आज जाऊ दे. अरे अरे मॅप नाही लावला आणि हात घेतोय.
बाप नाही काय नाही, देवाच्या भरोसे लावलेत.
ए पाणी नको उडू.
तो आलाय का रिद्धू, आलाय का?
रितू कोणासोबत येतो रे?
मी बोललो होतो यांना येऊरला चला, नाही ऐकत आहे. इथे येऊन यांचा पचकाच होणार आहे अजून. अजून पण सांगतो यांना नाही भेटणार.
अरे बाबा रस्ता भेटलाय, रस्ता भेटलाय. हा काय, हा रस्ता आहे ना?
हे गाणं आहे.
नाही का? मग काय इकडनं जायचं?
आज
जावा.
शी गाईज, रस्ता खूप वाईट आहे, तुम्ही बघू शकता.
आज रस्ता आहे.
दाखव
रस्ता वाईट आहे, मग तुला काय इथे काय हे देणार आहेत का?
कसं जायचंय भावा.
जा उड्या मार टमटम.
जाऊ शकतो. अरे इथून वरतून तर बघू चल.
हा जा, गो छू. इथेच नको पडू, आपल्याला पुढे पण चालायचंय. हा बोल बोल, तू बोल, तुला बोलायचा चान्स भेटलाच पाहिजे.
गाईज, लास्ट ब्लॉग मध्ये माझी खूप इज्जत घालवलेली आहे. माझ्यासमोर पर्सनल अशी एक शॉर्ट्स बनवलेली आहे.
तुम्ही वागणूकच तशी होती तुमची.
तर आता मी टेक ओव्हर करते ब्लॉगला.
ट्रेननी गेल्यावर तुम्हाला उलट्या यायला लागल्या तर काय बोलायचं आता?
Let's go guys.
तो मंदिर दिसतोय का? मंदिर दिसतोय?
आम्हाला स्पॉट,
स्पॉट दिसतोय आपला? स्पॉट दिसतोय का? हे बघ इथे, थांब झूम करतो. हा बघ.
हा मला तर बोलू दे.
हा बोल ना, तूच बोल.
तर गाईज, आता आम्ही आपल्या स्पॉट्सच्या दिशेने जात आहोत.
पॅड्स
स्पॉटच्या दिशेने जात आहोत.
कुठे चाललो आपण? झालं.
chirmadevi waterfall.
हा नशीब,
अरे योच इथून.
पुढे रस्ता नाही वाटतं. हा दादा आम्हाला सांगतोय रिटर्न. चला रिटर्न घरी. दोन वेळा आम्ही चुकलो, आमची सुरुवातच होत नाहीये.
गाईज, आम्ही ब्लॉग साठी नाही आलो आहोत. गाईज, आम्ही चुका, सॉरी, आम्ही वॉटरफॉल नाही आलो, आम्ही चुकायसाठी आलो.
क्या बात कर रहे रे बाबा.
गाईज गाईज गाईज, अरे बैल पण बघतायत.
आता इकडे जायचंय.
पाठी का आलात?
थोडासा रस्ता चुकला इथून
रस्ता
थोडाच
फक्त काय.
चुकलाय परत.
चुकलास ना, ठीक आहे, या साईडनी चल मग.
चल
कुठून?
इथून कुठून आलो? इथून नव्हतं आलो.
चला आपण आता नवीन रस्त्याला लागू आणि मग मी दाखवतो काय कुठं कसं जायचंय, नाही तर तुम्ही पण चुकाल आमच्यासारखे. रस्ता आम्हाला भेटलाय, बाजूलाच होता रस्ता, जास्त आम्ही चुकलो नव्हतो. दाखव रस्ता दाखव,
अरे बघ किती जण जात आहेत ते बघ.
कुठं आहेत? दिसले तुला मित्र? दिसले की काय तुझे? अरे पायवाटच आहे वाटतं ही.
ते हा तुला दिसला नाही.
व्लॉग.
ह्याला सांग.
सूरजला इंट्रो कर.
ह्याला सांग.
त्याला काय सांगू?
ह्याला सांग, माझी बोल नको.
आतमध्ये सगळी गर्दी असते आता.
हो, तर आम्ही पण चाललोय गर्दी करायला.
गर्दीत गर्दी.
गर्दीत गर्दी.
जंगल जाम घनदाट दिसतोय ना, घनदाट.
हो, तुम्ही बघू शकता.
<laughs> आईच्या गावात आता पडलो असतो मी.
स्टार्टिंगलाच पडला.
काय लागू पडला?
अरे हे बघ,
अरे यार,
पडलो असतो मी.
जिमला जातो माहितीये, माहिती आहे, हा जिमला जातो.
ए भावा मी
100% सांगू शकतो, ह्याला बघून चॅनल
दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी।
बंद होणार ह्याचा.
चॅनल नाही बंद होणार आहे.
होणार होणार होणार.
ट्रायसेप दाखव, ट्रायसेप दाखव. Show me tricep please.
अरे जळतात जळतात.
जळायचा संबंधच नाही आहे.
कोण जळतात? संकू सारखी बॉडी बनवून दाखव.
मला घेऊ शकता.
अरे
संकूला दाखव.
बॉडी दाखव, बॉडी बॉडी दाखव.
नको, नजर लाग.
ताईला एवढी होते ती.
ए संकेश पोचला वरती.
कुठे?
तर नवीन पॉकीमॉन अनलॉक झालेला आहे रिद्दू. दिसतोय का तो रिटर्न यायला लागला घरी, झालं त्याचं.
प्लीज नको घेऊ, प्लीज बंद करतो.
निघाला तो.
संकू कुठे आहे?
तो बघ
अरे पहिला तो जाईल.
गेला तो. मस्त व्हिडिओ येते रे.
नाही.
अभि तुझी एकटीची काढतो.
तू गिम्बल का नाही आणलास?
कचरा बैल, सूरज कचरा बैल, कचरा बैल.
हे कचरा बैल का एडा
अरे आमच्या गावी असंच होता, कचरा बोलायचो आम्ही त्याला.
भागो.
त्याचं नाव होतं कचरा.
बाबा, हे दोन काट्यांना साईडला कर तो बघ, एकीका शिंगात टाकेल तो.
अरे दांडी मारा, दांडी मारा.
तर गाईस तुम्ही बघू शकता,
हा गाई, गाई नाही बैल आहे तू.
गाईस तुम्ही बघू शकता, मित्रांनो मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता इथे काय आहे?
ए बैल आहे, बैल.
बैल आहेत, दोन आहेत आणि हा तिसरा चालतोय.
आणि तो येऊ द्या अंगावर.
ए दगड काय मारतोय रे?
गाईस तुम्ही बघू शकता आम्ही
2x 3x करणार अर्पिता, म्हणजे ते दिसेल. अरे हगरी.
आलेलो आहोत आपला स्पॉट.
आता ये थांब, आता ती ए बघ आईच्या गावात.
Let's go,
Let's go.
let's go.
तुम्ही मागे बघू शकता किती छान वाटतंय. आम्ही गाईज आम्ही आलेलो आहोत निसर्गाच्या सानिध्यात. बघूया पुढे.
बंदूक से निकल।
आपण जाऊयात आता आता आता. सर 10 पायऱ्या चढून आम्हाला खूप जास्त दम लागलाय.
फायनली संकेश तर डायरेक्ट बसूनच घेतलंय त्यांनी. तुम्ही बघ.
मंदिराचं नाव माहिती आहे आम्हाला,
चिरमादेवी मंदिर. आणि पुढे गेल्यावर वॉटरफॉल आहे, आपण बघूया.
चला चला.
त्या मंदिराच्या साईडनी गल्ली आहे छोटीशी, गल्ली नाही सॉरी रस्ता, काय वाट.
गल्ली नाही, हा रस्ता आहे.
गल्ली नाही, वाट आहे वाट.
याला मराठी काहीच येत नाही याला.
हा कोकणात राहून उपयोग नाही याचा.
हिंदी पण नीट येत नाही.
मित्रांनो, आपली आता इथून मेन जर्नी चालू होणार आहे, या तुम्ही पण.
थांब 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 थांब. ABP माझा
एक पाऊल जगाच्या पुढे.
खाली बघा,
संवाददाता सिमरन सोबत आपण आता अभिषेक तांबे. काय म्हणू इच्छिता?
आम्ही गेल्या अर्धा तास आम्ही चालतोच आहे.
खोटं आहे, खोटं आहे. 15
हो,
10 मिनिटं झालेत मंदिरापासून, अजून 20
मिनिटच झालेत, 15 मिनिटं झालेत.
पण आम्हाला सांगतायत की 10 मिनिटावर आहे, पण अर्धा तास झाला अजून आम्हाला काही सापडत नाहीये पाणी.
मिनिटं आम्हाला सहन करायचे.
पाणी का हवंय तुम्हाला? माझ्याकडे हाय बॉटल, पाहिजे का? डिसिजन आहे, दोन रस्ते आलेत आणि यांनी अंदाजे या रस्त्यावर चाललेत. आता आम्ही चुकलो तर आम्ही चुकलो, मग हा इकडनं चाललाय.
आणि टोमॅटो
ए हे करा, हे करा, मेजॉरिटी करा, कुठल्या रस्त्याने जायचं,
सूरजने टोमॅटो टोमॅटो केले.
हा
खालचा का वरचा?
पापा
हा या रस्त्याने घरी जा, तू घरी जा.
हा रस्ता,
नाही नाही, ओली का सुकी पाहिजे, त्यात मजा येते.
हात हात करतो आता.
माझ्याकडे कॉईन आहे. नाही कॉईन.
ओली का सुकी?
अरे अर्चूला उडवा ना, सरळ पडली तर तिकडे जाऊ.
चल
बोला कोण काय बोलतंय?
थांब थांब, तू काय करते?
भाई, माझ्यासाठी या रस्त्याला कोण आहे?
ए थांब थांब,
ओली का सुकी? ही ओली ही
नाही, कोण नाही.
मेजॉरिटी वाले कोण?
सुकी?
ए इथून कोणी नाही
तुमच्याकडे कॉइन नाही का?
नाही, आम्ही गरीब आहे.
हा ए उडव उडव उडव,
खाली मुंगे आहेत.
दादा, आम्ही चौघ इकडे, तुम्ही चौघ तिकडं.
शी इथून मुंग्या तिथून नाही जायचं.
अरे ओके, मग ही ओली ही सुकी आहे.
चल ना, कर ना.
ए उडव तू उडव.
काही पण असू दे,
अरे उडव तू, काही येऊ दे, जायचे इथूनच आहे.
ही ओली ही सुकी.
हा
शेवटी इथूनच जायचंय.
वाव,
अरे ओल्यात गेलं ते, नाही दिसत आहे.
हे बघ, हे बघ,
ए थांब थांब, काय चालले ते तिकडे गेले ते,
हा रस्ता सांगितला. अरे
नाही नाही, हा
जिंकले. आपला टॉसवाला चुकलाय. थांब जरा बंद करतो.
का? अरे हे दाखव ना एडा.
वाट खडकाची आहे.
अरे ही वाट जरी वळणाची झुंजार होऊनी संसार या जगाला.
ये
आता हे
वाट दाखव, वाट दाखव, केवढी खडतड वाटत आपण मागे
man versus wild, man versus wild.
Man versus wild आहे.
हा साप का साप.
काहीतरी खायला लागेल, खायला लागेल. थांब. हा तिकडचा व्ह्यू बघ,
अरे व्ह्यू काय तिकडे, ते पत्रे आहेत.
मग इकडचा दाखव.
हा इकडे चांगला आहे.
गाईज, आवाज येतोय पाण्याचा.
हे इथं रे, खरंच इथं.
अरे तो मुततोय संकू पुढे. ए सरकतोय मी.
ए भाई इथून हळू.
बाबा हळू.
ए संकेश, संकेश थांब.
आम्हाला
कुठे आहे संकू, कुठे आहेस तू? ए अर्चू साईड.
अरे हा काय सांग.
संकू दिसत नाहीस. या वर अरे इथं तर दिस.
तर मित्रांनो, आपण आपला स्पॉट जवळ आलेला आहे. आपण खाली जाऊया, सीमे दीदीला हात देऊया आपण. सीमे दीदी आमची माझ्याहून जराशी घाबरट आहे. उतर खाली.
तर आम्ही पोहोचतच आहोत. आम्हाला पाण्याचा आवाज सुद्धा यायला लागलाय मित्रांनो. आपण बघू शकता किती सुंदर असं हे दिसतंय.
झालंय त्याचं आता फायनली. तू पण नाहीस लायकीचा, कशाला आलायस इथे काय माहिती तडमडायला. <laughs> सो इथे एक्सक्यूज मी साईड सूरज संकू
अरे इथून जायला आहे.
छोटासा वॉटरफॉल आणि इथे आहे थोडीफार म्हणजे माणसं आहेत. सो आहे आणि अजून एक इथून आहे, बट ते आपण नंतर बघूयात.
अरे खाली कचरा आहे.
सुंदर आहे ना? हे नाही सुंदर. या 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 गँग गँग गँग. अरे camera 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 Aryan camera.
आमचं असं ठरलं होतं की आम्ही फळं आणणार आहे, जसं की गोकुळाष्टमी आहे त्याच्यामुळे सगळ्यांचे उपवास आहेत. पण एवढ्या लोकांमधून फक्त 4 जणांनी फळं आणले. ते पण अर्चिता, सिमरन आहे, अभिषेक तांबे आणि प्रथमेश गायकवाड.
कुठला फळ आणलाय?
यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
एवढ्या गाडी
तर लक्ष द्या, दोन ब्लॉगमध्ये आपल्याकडनं एक पोकेमॉन सुटून गेला, तो हाच तो सूरज तांबे.
तर मग मी आणलंय मित्रांनो थोडंसं लाल असतं,
लाल लाल आहे, जवळ आर्यन आवाज नाही येणार. गोड असतं
नाही, लाल असतं आणि साईजला छोटं असतं.
आतमधून सफेद सफेद.
हा सफेद असतं.
त्याला ऍपल म्हणतात.
नाही,
हिने आणलेले आहे द्राक्ष.
द्राक्ष लाल असतात.
काय असेल बरं?
अरे आपल्या इथे होते.
ए लायकी तुझी पीच खायची, लायकी लायकी तुझी पीच खायची.
लाल घेऊ आपण आजपासून.
अजून पण नको.
ड्रॅगन फ्रूट आणला असणार.
आतून व्हाईट असतं.
ए डाळिंब डाळिंब.
लिची लिची.
अरे बापरे, लिची परवडली तुला.
थोडीशी खाल्ली पण.
दाखव दाखव कॅमेरा दाखव.
दाखव रे लिची, खर्च केलाय पाव किलो खर्च केलाय.
व्हिडिओ साठी काय पण व्हिडिओ साठी करता.
आता तुझं दाखव.
काय?
नारळ.
नारळ आणलाय? काय आणलाय?
बाहेरून कडक आतून नरम.
हा
दाखव.
नारळ आणलाय.
आणि एक बाहेरून पिवळा, आतून पण पिवळा.
शी, काय करतोय तू?
अननस.
डाळ
मोसंबी मोसंबी.
खातात कसं?
थांब जरा थांब, याची बॅग दाखव भाई. काय आणलं दिसू दे आम्हाला.
हे खातात कसं?
मी नाही चेंज केलं.
मिस्ट्री बॉक्स आहे, मिस्ट्री बॉक्स.
ही काय तिथे खोलत बसली आहे.
अरे पण मी दुसरा विचारच नाही केला.
बाहेरून कडक आणि आतून नरम.
अरे मला पण. अरे हे खातात कसं? सोल त्याला.
अरे सोल द्यायला बावळट.
ह्याला कसं खाणार मी?
अरे यार,
एवढा खर्च भाई, एवढा.
अरे हे पण एक आहे,
आणि ह्याला कापायचं कसं?
अरे पण
काय कॉम्पिटिशन आहे?
मी आणलेला आहे.
खाऊ ना आपण हे.
मला माहिती काय
मंद.
अरे फोडू हाताने,
कापायला मिळालं म्हणून मी सगळं टाकलंय.
कापून आणलंय हे, पोरगी हुशार
हे हाताने फोडू.
कापून आणलं.
ही इंटेलिजंट
आहे पोरगी.
हे घरी जाऊन घरी
दिसते पोरगी. पेरू आणलाय.
अरे पेर आहे संकू, संकू हा पेर आहे,
हे एडी कापून कोण आणतो? आपण मॅन वर्सेस वाईल्ड कडे
पेरू आहे.
पेरू आहे.
आलोय.
थांबा, मीठ पण आहे.
आता हे
अरे कोणती लिची आहे ही?
राम, अरे माझं काढू दे फ्रूट.
हा मी पण तेच बघणार होतो. लिची असे थोडी असते.
हे तू कसा फोडला?
मग काय आहे?
हे माझं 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 वाला घ्या.
ए ह्याला पण, ह्याला पण खा.
पकड.
माझं काय माहितीये, विदाऊट जेल त्याची केस उभी आहेत.
हा?
ए
नाही घालणार आहे.
कोण काय बोललं आपल्याला? डायरेक्ट
कोकणी माणसाने कोकणी फळ आणलेलं आहे गाईस.
फोड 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 फोड.
अरे यांनी घरी न्यायला आणले बरं, मला माहिती.
शाबास.
हे आपण लावूया.
हा खायचं आहे. ए एडा फॅमिली शो आहे, फॅमिली शो आहे.
ए झाड झाड उगेल त्याचा. बोले गणपती बाप्पा मोरया.
बावळा.
अरे मला पण दे.
अगं
पप्पाने पडलेलं आपल्या. कसं पडू?
थांब रे थांब.
अरे हे कसले
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
भीकमंगे.
अननसाचा सत्यानाश केलेला आहे गाईस. दे मला.
हे बघ हे बघ, अरे भाई भरलेला आहे पूर्ण.
अरे भाई मस्त गोड मी आणलंय.
नाही नाही, मला
डेट खाऊ? अरे खा,
हे कसलं आहे? मिठाचं आहे.
हे मला दे. बोल बोल.
मला तो ग्रीन नको, येलो पार्ट दे.
प्रथमेश दादाची आयडिया होती की फळ फक्त ब्लॉग मध्ये दाखवून घरी नेऊन खायची, पण आम्ही फोडला त्याला.
मला दे.
दे लिची सोलून दे. तर ही लिची आहे.
याला व्हिडिओ ए कट कर, ए कट कर. माझा कोणतरी विचार कर.
तर आपली जंगल सफारी एका पार्टमध्ये संपणार नाही, तर सेकंड पार्ट पण लवकर येणार आहे. So stay tune, share, subscribe, like and do more.